कवितेचे शीर्षक आहे मोहिनी प्रीतीची. मोहिनी प्रीतीची. या कवितेच्या आधी एक चारोळी. हळूहळूच प्रीत ही मजवर वाढली सखीची आपोआप. हळूहळूच प्रीत ही मजवर वाढली सखीची आपोआप. नाही तिला काहीच आवर, अथांग शब्द मोजण्या माप. नाही तिला काहीच आवर, अथांग शब्द मोजण्या माप. आता सादर करतो माझी प्रीतीविषयक काव्यरचना मोहिनी प्रीतीची. मोहिनी प्रीतीची. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. मोहिनीच जिची माझ्यावर भाववेडी रम्य ती प्रीती. मोहिनीच जिची माझ्यावर भाववेडी रम्य ती प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. नित्य मनात येई उफाळून सुखद अन मधुर भावना. नित्य मनात येई उफाळून सुखद अन मधुर भावना. हृदयात या गच्च होऊन प्रीतपूर येई संवेदना. हृदयात या गच्च होऊन प्रीतपूर येई संवेदना. जीवा जीव अवचित लागून प्रीती सागरा येई भरती. जीवा जीव अवचित लागून प्रीती सागरा येई भरती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुझ्या माझ्या ग स्नेहाची इंद्रधनुसम रंगत न्यारी. तुझ्या माझ्या ग स्नेहाची इंद्रधनुसम रंगत न्यारी. गोळा बेरीज या साऱ्यांची सुख सौख्य या संसारी. गोळा बेरीज या साऱ्यांची सुख सौख्य या संसारी. नैना नैना तून कळते एकमेकासी स्नेहज्योती. नैना नैना तून कळते एकमेकासी स्नेहज्योती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती.
वाटते मनास आपण जणू प्रेमी हरेक युगांचे. वाटते मनास आपण जणू प्रेमी हरेक युगांचे. हर जन्मी आपसात गुंतून उपभोगीच प्रीत क्षणांचे. हर जन्मी आपसात गुंतून उपभोगीच प्रीत क्षणांचे. अनुरागाच्या या धाग्याने अतिघट्ट गुंफते ही नाती. अनुरागाच्या या धाग्याने अतिघट्ट गुंफते ही नाती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. मोहिनीच जिची माझ्यावर भाववेडी रम्य ती प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती.